अठ्ठावीस वर्षापूर्वी शिवा संघटनेची स्थापना केली आणि शिवा संघटनेच्या माध्यमातून धर्माची जागृती, जर धर्मावर संकट आलं त्यावेळेस ढाल बनून उभा टाकतात ते माझे मनोहर धोंडे सर थांबतात. समाजावर कुठलीही जर ग्लानी आली, समाजाला कुठला जर त्रास झाला, समाजातील एकाही व्यक्तीला जर त्रास झाला तर तिथं ढाल म्हणून उभा टाकतात मनोहर धोंडे सर. पण त्यांची किंमत आज तुम्हा आम्हाला नाही. अहमदपूरकर आप्पा गेले, गेल्यानंतर आप्पा असे होते तसे होते म्हणण्यापेक्षा आज आपले सर आपल्या सोबत आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर काम जर केलं तर समाजाची का प्रगती होणार नाही याचा विचार करून त्यांच्या सोबत राहणं आपल्याला फार महत्वाचं. विचार जर करायला गेला त्या माणसाच्या जीवनामध्ये किती दुःख हो. ज्या वेळेस मागची विधानसभेची त्या ठिकाणी असणारा निवडणूक हरली आणि निवडणूक हरल्यानंतर त्या ठिकाणी असणार एका महिन्याच्या कालावधीमध्ये सौभाग्यवती वैशालीताईचं त्या ठिकाणी असणार ही लोकांची यात्रा सोडून त्या ठिकाणी गेल्या. पण गेल्यानंतर सुद्धा लागलीच काहीच दिवसामध्ये महाराज आपण आपल्या घरातले जर कोणी जर गेलं तर आपण एक एक वर्ष लोकांना तोंड दाखवत नाही हो. पण त्या माणसानं लगेच माझ्या घरातली माझी जरी सोडून जरी गेली असेल, माझा समाज पोरका झाला नाही पाहिजे, मी माझ्या समाजासाठी खंबीरपणे उभा टाकलं पाहिजे ही भावना मनामध्ये घेऊन तुमच्या आमच्यासाठी आज सुद्धा त्या ठिकाणी असणारं काम करत आहेत ते मनोहर धोंडे सर आहेत. आमच्या लोकांना, आपल्या लोकांना
सतधनाचं मोठे मनाचं, सतधनाचं मोठे मनाचं, सर्वत्र अग्रेसर आहे, सर्वत्र अग्रेसर. नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर, नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर. नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर, नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर. सतधनाचं मोठे मनाचं, हे सतधनाचं मोठे मनाचं, सर्वत्र अग्रेसर आहे, सर्वत्र अग्रेसर. नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर, नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर. भारतभर मनोहर धोंडे सर, नाव गाजतय भारतभर मनोहर धोंडे सर.
भारतभर नाव गाजतंय, पण आमच्याच लोकांना आहे का नाही? काही जण म्हणतात कीर्तनामध्ये त्यांचं नाव का घेतात? अरे का घेऊ नये आम्ही त्यांचं नाव? कारण त्या ठिकाणी असं आम्हाला आज जर शिवा संघटनेचा जर रुमाल अंगावर जर बघितला तर कुण्याही जाती धर्मातला सुद्धा जय शिवाच म्हणणार. पण त्या ठिकाणी असणार मग एवढं भगवान शिवाचं नाव ज्यांनी संघटनेला दिलं, मग त्या माणसाच्या पाठीमागं का उभा टाकू नये आपण, याचा विचार समाजाने केला पाहिजे. नाहीतर तुमचं आमचं काय झालंय? फक्त हा माणूस समाजापुरता मर्यादित आहे, हा माणूस जवळच्यांना जवळ करतो, ही काही जणांच्या मनामध्ये संकल्पना भावना आहे. बाबा कुण्याही जाती धर्माचा पंथाचा काहीच विचार करायचा नाही, करीत नाही. आणि कधी जर गेला तर फक्त एक वेळा जर सांगितलं, कोण्या जातीची कोण्या धर्माची राहा, कुठे कधी अर्ध्या रात्री आणलेल्या वेळेला का फोन करा एक, सर माझं हे काम आणलंय, तुमचं ते काम त्या टाइमला होणार. ही ताकदच मनोहर धोंडे सरांची आहे आणि ती ताकद आहे. पण आपल्या तुम्हा आम्हा सर्व समाजाने जर त्यांच्या पाठीमागं जर उभा टाकलं तर समाजाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. आज सुद्धा बघतोय आपण कपिलधार सारखं देवस्थान, आज मणवंत माऊलीचं जे देवस्थान आहे तिथं शंभर कोटीचा निधी आणणारे फक्त मनोहर धोंडे सर आहे. मानूर मठाचं जरी बघितलं, प्रकरण जर पाहिलं, बाराशे एकर मानूर मठाला जमीन आहे, लोकांनी कब्जा केला होता, महाराजांना विष घालून मारलं तिथल्या समाजाचा एक सुद्धा. आम्ही समाजाचे मोहरके म्हणणारे कोणी उठलं नाही, कोणी. ज्यावेळेस मठावर वेळ आली त्यावेळेस इथून सुद्धा बरेच जण आले होते त्या ठिकाणी असार. दोन हजार अकराला शिवामावळ्याची फौज घेऊन तिथं जाऊन त्या ठिकाणी असार त्या मठाचं रक्षण केलं. मग तो जर माणूस निस्वार्थपणाने जर मठाचं रक्षण करतो, धर्माचं रक्षण करतो, आपण त्याच्या पाठीमागं का उभा टाकू नये? काही जणांना वाटतं पॉम्पलेटवर जय शिवा टाकायची गरज काय आहे? मग आम्ही ठेवून देतो, पॉम्पलेटवर ठेवून देतो, तू नाव टाकतो, सगळं करतो, हे का नाही महाराज? मग आपल्याच्यानं होत नाही आणि लोक करू राहिले त्याला सुद्धा बघू देत नाही. मग ही अवस्था आज समाजाची झालेली आहे. समाजाला सगळे आव्हान आहे. तुमच्या माध्यमातून लाईव्ह सुद्धा चालू आहे, ते सुद्धा सगळ्यांना कळतंय, सगळ्यापर्यंत पोहोचते. बाबा जिथं आपल्या समाजाचा आपल्या धर्माचा माणूस जिथे असेल तिथं त्याच्या पाठीमाग उभा टाका, त्याच्या पाठीमाग निष्ठेने राहा. का तुमच्या समाजाचा विकास होत नाही? आज जर विचार करायला जर गेलं, आज या भारतामध्ये जर बघितलं, भारत देशामध्ये जर बघितलं, कालचं प्रकरण आहे हो, कालचं चलत चलत एका ठिकाणी असणार परवा दिवशी कंधारमध्ये येता येते येते वेळी मोटरसायकलचा माझा धक्का एका मुसलमानाच्या व्यक्तीच्या गाडीला लागला. लागल्यानंतर त्या ठिकाणी असर फक्त दोन मिनिटं त्या ठिकाणी असर बघितलं तर त्या ठिकाणी असर दोन मिनिटामध्ये जवळपास शंभर लोक एका ठिकाणी झाले. त्यांनी सांगितलं जय शिवा, मी जय शिवा घातला त्यांना आणि सांगितलं, बाबा तुम्हाला धक्का लागलाय, पण त्या ठिकाणी असणार अशा करता अशी तू चूक तुमची आहे. जय शिवा घातल्यानंतर त्या ठिकाणी असणार फक्त तिथले लोक म्हणले महाराज जय शिवा, सोडून दिलं, काही केलं नाही. मग एका माणसाला धक्का जर लागला ते लोक शंभर जण जमा होतात. आदर्श घ्या. आपला जर एक जर माणूस त्या ठिकाणी असणार, एखादी जर काही जर पडलेला असेल, अवस्थेत असेल, तर आपले म्हणतात बरं झालं रे बाबा, तेच पडलं तर पडलं, आपण निघून जाऊ. आपल्या समाजात एकता नाही मायबाप, म्हणून आज समाज मागे आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला, नऊ टक्के लिंगायतांची संख्या आहे तुमची आमची, पण कुठं आहे? हा? मोटावर मोजणे इतके खासदार आमदार आपले नाही. नऊ टक्के म्हणजे आज जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले जवळपास नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे पंचवीस आमदार हे तुमचे पाहिजेत. कुठे आहे? समाज झोपलेला आहे. समाजाला जागृत करणं ही काळाची गरज आहे. आणि हे जर कार्य जर कोण करत असेल तर धोंडे सर शिवा संघटनेच्या माध्यमातून करतात. म्हणून आम्हाला अभिमान आहे आम्ही शिवा मावळे असण्याचा. शिवार.